गेल्या आठ ते नऊ दिवसांपासून नेहरूनगर आणि परिसरातील पाणीपुरवठा ठप्प झाल्याने नागरिकांचा संयमाचा बांध अखेर फुटला. माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त नागरिकांनी जनता बँक ते शहापूर रोडवरील मुख्य रस्त्यावर आवळे मैदान समोर जोरदार रास्ता रोको करत महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले. आंदोलनामुळे काही काळ वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. या मार्गावर दररोज मोठी वर्दळ असते. यामुळे नागरिक व वाहन चालकांचीही मोठी गैरसोय झाली. आंदोलकांनी महापालिकेच्या कारभारावर ताशिरे ओढताना रोष व्यक्त केला. शहरातील उच्चभ्रू वस्त्यांमध्ये एक दिवसाआड नियमित पाणीपुरवठा केला जातो, मात्र कामगार आणि सर्वसामान्यांच्या वस्त्यांमध्ये महापालिकेचे दुर्लक्ष केले जाते. या मुद्द्यावर आंदोलकांनी पाणी पुरवठा विभागावर जोरदार प्रश्नांचा भडीमार करत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या आंदोलनाची दखल अखेर महापालिकेने घेतली. जल अभियंता बाजी कांबळे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांशी संवाद साधत दोन दिवसात पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात परिसरातील महिलांनी विशेष सहभाग घेतला. स्वयंपाक करायचे, मुलांना शाळेत पाठवायचे, सगळं पाण्याशिवाय अशक्य झाले आहे, असे संतप्त शब्द महिलांनी व्यक्त करत पाण्याच्या टंचाईची तीव्रता मांडली. नेहरूनगर आणि परिसरातील नागरिकांनी अखेर लोकशाही मार्गाने आपला आवाज बुलंद केला. पाणी हा मूलभूत हक्क असून त्यात भेदभाव करणं अशोभनीय असल्याचा कडक संदेश या आंदोलनातून महापालिकेला मिळाला आहे.